महानगरपालिकेच्या निवडणुका काही दिवसात लागणार आहेत. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. पण तुमच्या शहराची अवस्था काय? तुमच्या खेडेगावातली अवस्था काय? शहरातली अवस्था काय? अरे 3-4 वर्ष प्रशासन चालवत होतं महानगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, वाट लावून टाकली. आणि आता त्याच महानगरपालिकेला, नगर परिषदेला किंवा जिल्हा परिषदेला लुटायला आता राजकीय नेत्यांच्या टोळ्या येतील. सगळ्या राजकीय पक्षांनी, सत्ताधारी आणि विरोधकांनी आपले आपले नवीन मोहरके आता आपल्या आपल्या गल्ली बोळात सोडायला सुरुवात केली. पैसे घेऊन लोक तयार आहेत, मला निवडणूक लढवायचे. सध्या सत्ताधारी पक्षाकडे नुसती उडी आहे आणि ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना फर्स्ट प्रायोरिटी दिली जाणार आहे. पण त्या शहरांची बकाल अवस्था दूर होणार नाही, यांच्या पैशाला संरक्षण मिळणार आहे. सर्वसामान्य माणसाचं काय? आज खड्डेत का रस्तेत का रस्त्यात खड्डेत हेच कळायला मार्ग नाही. तुम्ही कधी पुण्यात फिरलाय का? कधी मुंबईमध्ये फिरलाय का? कधी गावखेड्यात फिरताय का? बघा काय अवस्था झाली. म्हणजे नाकर्त प्रशासन असतं, परंतु प्रशासन फक्त मलिदा खातं, याच्यापेक्षा भयानक गोष्ट काय नाही. निवडणुकीची आता रणधुमाळी सुरू होईल, ही झाली एक गोष्ट. आणि दुसऱ्या बाजूला गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत राजकीय दलाल. मी दलाल का म्हणलो, शब्द झोंबेल. दलाल याच्यासाठी म्हणलो, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात जे उड्या मारून फक्त स्वार्थासाठी, पदासाठी, तिकीट मिळवण्यासाठी जे उड्या मारतात त्यांना माझ्या भाषेत दलाल म्हणतात. निवडणुकांमध्ये दलालांच्या उड्या पाहायला मिळतील, स्वार्थी लोकांच्या उड्या पाहायला मिळतील, जातीचे समीकरण, परत तिथल्या लोकसंख्येचे समीकरण, विचारांचे गाठोडे बांधले जातील आणि मुख्य लढाईच्या वेळेस सगळे विचारधारेचे आणि चळवळीचे लोक बिळात जाऊन बसतील. चर्चा निवडून आल्यानंतर करणार, त्याच्या अगोदर मात्र योग्य व्यक्ती निवडून दिला पाहिजे असं कुणीही म्हणणार नाही. पैशावाल्यांचा सुळसुळाट, दलालांचा सुळसुळाट, मानगुटीवर पाय देऊन चढणाऱ्यांचा सुळसुळाट, एकमेकांचं चारित्र्य हनन करण्याचा सुळसुळाट आणि मग गुडघ्याला बाशिंग बांधून जे उभे असतात त्यांच्या प्रचाराचा सुळसुळाट, सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. पण तुम्ही हिंमत असेल नागरिक म्हणून कधी प्रश्न विचारता का?
की तुम्ही नगरसेवक होता, तुम्ही काय सदस्य होता, तुम्ही लोकांसाठी निवडून दिलेले होतात, पण तुम्ही आमच्या भागात कधी फिरकलेच नाही, आमच्या रस्त्याचा कधी विचारच केला नाही, आमच्या आरोग्याचा कधीच विचार केला नाही. एका वर्षात एका रस्त्याचे 2-2 3-3 वेळेस कसे काय कामं होतात, दुरुस्त्या होतात, मग तो पैसा कोण खातो? आता जे प्रशासन आहे ते ठिगळं तर बुजवतच नाही, खड्डे तर बुजवतच नाही, तुमच्या पाठीच्या मणक्याचे त्या ठिकाणी असे मणके हल्लेत, गॅप पडलेत गॅप, तरी तुम्ही चकार बोलायला तयार नाही. मित्रांनो, याच भाषेत माझी चर्चा या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला सगळ्या शहरांमध्ये ऐकायला मिळेल आणि तुम्हाला ऐकावी लागेल. तुम्ही कमेंट करून मला जर सांगितलं या शहराविषयी बोला, पण तुम्हाला 5-10 प्रश्न तुम्हाला द्यावे लागतील आणि नंतर मी माझे काढून त्या सगळ्या गोष्टीचा बाजार त्या तिथल्या नगर परिषदेचा आणि माजी कारभाऱ्यांचा मी महाराष्ट्रासमोर, तुमच्या प्रभागातल्या लोकांसमोर किंवा त्या शहरातल्या लोकांसमोर ठेवणार आहे. त्या अगोदर सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, नवीन असाल तर हे युट्यूबचं, फेसबुकचं जे चॅनल आहे त्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा. मग इंस्टाग्राम असेल किंवा टेलिग्राम असेल, फॉलो केल्याशिवाय Santosh Shinde Official पुढे जाऊच नका. महानगरपालिकेच्या निवडणुका ओबीसी आरक्षणामुळे खोळंबल्या होत्या. ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटत नव्हता. आता माननीय सर्वोच्च न्यायालयाने तो तिढा थोडासा सैल केलाय. 4 महिन्यात आदेश दिलेत सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला. राज्य सरकारने प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेत प्रत्येक कलेक्टरला आणि तिथल्या संबंधित आयुक्तांना सुद्धा आदेश दिलेत, तुम्ही तुमच्या निवडणूक प्रक्रिया सुरू करा. काही दिवसात आता प्रभागाची रचना समजेल, कितीचा प्रभाग, 3चा का 4चा, हे सगळं ठरेल. एकूण 3चा जर प्रभाग झाला 3 नगरसेवकांचा तर किती संख्या होईल, 4 केली तर किती संख्या होईल, या सगळ्यांचा ढाचा ठरेल. आणि सगळ्यात महत्वाचं, हे सगळं ठरल्यानंतर पक्षांची वळवळ सुरू होईल. मग कोणी शहर विकास आघाडी करेल, कोणी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात लढेल, कोणी विरोधकांच्या विरोधात लढेल, कोणी विरोधक सगळे एकत्र करतील, कोणी सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात फाटाफूट होईल आणि तिसरी आघाडी तयार होईल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतील. आणि जर कुठंच नाही जमलं तर पट्ट्या अपक्ष उभा तर राहणारच आहे.
हे सगळं होणार आहे. हे सगळं आता बिगुल वाजायला लागले. मागच्याच वर्ष दीड वर्षापूर्वी वाटलं होतं प्रत्येकाला निवडणुका होतील, कार्यालय घेतले, कामं सुरू केली, प्रचाराचा आता करायचंय, तर लक्षात आलं आता काय लवकर निवडणुका होत नाहीत. बऱ्याच इच्छुक नगरसेवकांनी कार्यालय बंद केली, बऱ्याच दलालांनी पैसे कुठं कुठं खर्चायचे. परत एकदा लक्षात सांगतो, दलाल तेच एका निवडणुकीमध्ये 2-4 पक्षांमध्ये तिकिटासाठी फेऱ्या मारून येणारे, तिथं विचार नाही, स्वाभिमान नाही, निष्ठा नाही, फक्त स्वार्थ. अशी सुद्धा माणसं तुमच्याकडे उमेदवार म्हणून येणार आहेत. कारण की पूर्वी अत्यंत वाईट असणारा माणूस विरोधकांचा, तो जर त्यांना सोडून फक्त पाहतोय कुठल्या गाडीत बसू, सत्ताधाऱ्यांनी कचून टीका केलेली असतात, पण आता म्हणतात न्यायालयाने त्याला दोषी ठरवलेलं नाही, त्याच्यामुळे आपण कशाला ठरवायचं त्याला दोषी. ही जी पोलचट भूमिका आहे यानेच राजकारणाचा घात झालाय. कारण आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट, ही राजकारणाची रीत झाली. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत, मुंबई महानगरपालिका असेल, अख्ख्या सत्ताधारी ताबा मारून बसलेत त्याच्यावर. ठाणे महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, थोडं पश्चिम महाराष्ट्राकडे येऊया, पुणे महानगरपालिका असेल, कोल्हापूर असेल, सातारा नगर परिषद असेल किंवा सांगली महानगरपालिका असेल, संभाजीनगर असेल, नागपूर असेल, महाराष्ट्रातल्या बहुतांश महानगरपालिका म्हणजे त्या त्या शहराचं म्हणजे मिनी मंत्रालय म्हणलं तरी हरकत नाही. इकॉनॉमिकल कॅपिटल सिटीज असतात त्या, जिथं प्रचंड पैसा असतो, लोकांकडून गोळा केलेला असतो, विकास मात्र भरकटलेला असतो. पुणे महानगरपालिकेवर आता ताबा मारण्यासाठी नगरपालिकेच्या आसपास या 2-4 वर्षात कुणी फिरकत नव्हतं. आता नवीन आयुक्त आले, आता बघा तुम्ही मुंगळ्यासारखे त्याच्या भोवताली आता शुभेच्छा द्यायला आणि इतर गोष्टीसाठी मुंगळे फिरायला लागले, भोंगे सुद्धा भुंग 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 करायला लागले, इच्छुक सुद्धा महानगरपालिकेचा फोटो पाहत बसले, जातो काय की मी नगर परिषद मध्ये, होती काय की माझी एंट्री. बऱ्याच लोकांना निवडणुकीला उभा म्हणजे राहणार आहे असं त्याच्या मनात आल्यापासूनच त्याला नगरसेवक झाल्यासारखं वाटतंय. त्याचं सामाजिक काम विचारलं त्याच्याकडे उत्तर नाही, राजकीय काम विचारलं उत्तर नाही. बरं, तो नाही बायकोला उभा करणार आहे, बायकोनं तर कधी दुसऱ्याला ग्लास भरून पाणी सुद्धा दिलेलं नसतं, तांब्या तर विचारूच नका, शून्य सामाजिक काम असतं. परंतु त्या सुद्धा सामाजिक कार्यकर्त्या म्हणून आता बॅनर लागायला सुरुवात होईल. आता त्याच्यात गणपती येतील, मंडळांना भरपूर पैसे मिळतील, कारण इच्छुकांची संख्या जास्त आहे ना साहेब.
गणपती झाले की नवरात्राला परत चंगळच चंगळ. आता इच्छुक उमेदवार त्या त्या पक्षांच्या त्या 3च्या का 4च्या प्रभागामध्ये यांचे गट होतील, टोळ्या, आणि मग त्या निवडणुकीसाठी मतदारांसमोर भीक मागायला येतील. मी का म्हणतोय हे ईव्हीएम वर सगळं होणार आहे आणि ईव्हीएम तुमच्या माझ्या मानगुटीवर पहिलंच बसलेलं आहे. चांगली माणसं दूर लोटली जातात आणि चोरांच्याच हातात तिजोरीच्या चाव्या दिल्या जातात. हे सगळ्यात महत्वाचं डेंजर आहे. म्हणून निवडणुका आल्यात, आता जागे व्हा, मतदान करायचंय. पक्ष नेता तुम्ही विचारपूर्वक ठरवाच, परंतु तो दिलेला उमेदवार सुद्धा किती घर फिरून आलाय किंवा खरंच ह्या लोकांनी विकास केलाय का याचा विचार सुद्धा होणं गरजेचं आहे. माझं प्रामाणिक मत आहे, परिवर्तन अपेक्षित आहे. परिवर्तनाशिवाय पर्याय नाही, पण ते मिळण्यासाठी सगळ्यांना प्रयत्न करावा लागेल. इच्छुकांची मित्रांनो संख्या भरपूर आहे, नो डाऊट, पण निवडून तुम्हाला एक एक माणूस द्यायचा आहे. तो फक्त विचारपूर्वक घ्या, निर्णय असा घ्या की चांगला माणूस निवडून आला पाहिजे, त्याने विकासच केला पाहिजे, जातीचं धर्माचं विष पाजून सामाजिक तेढ निर्माण नाही केली पाहिजे किंवा त्या पदाचा उपयोग फक्त विषारी आणि विखारी भूमिका मांडण्यासाठीच नाही केला पाहिजे. अशीच माणसं निवडून द्यावे लागतील. म्हणून बिगुल वाजलंय, जागे व्हा, झोपल्याचं सोंग करू नका. वेळ पडली तर झोपल्याला जागा करता येतो, पण झोपेचं सोंग घेतलेला माणूस कधीही झोपेतून उठत नसतो, हे फक्त लक्षात ठेवा. म्हणून जाग राहायचे. निवडणुकांना जाताना आत्ता सांगून ठेवतो, स्वतःचा मेंदू सोबत घेऊन जा. निवडणुकीच्या मतदानाच्या वेळेस सोबत घेऊन गेलेला मेंदू निवडणुकांच्या उमेदवारांची यादी वाचत असताना सत्सगविवेक बुद्धी जागेवर ठेवून विचार करा. दलबदलू असेल, स्वार्थी लोकांच्या कळपात असेल किंवा अजून कुठल्या बंडखोरांच्या कळपात असेल, गद्दारांच्या कळपात असेल आणि फसवणाऱ्या लोकांच्या सुद्धा कळपात असेल, या लोकांना मतदानच करू नका. मतदान कोणाला करा? जो विकासाची स्वप्न बघतो, जो विकास घडवतो, जाती धर्माचं राजकारण करत नाही, सगळ्यांना सोबत घेऊन चालतो आणि सगळ्यात महत्वाचं लोकांच्या अडीअडचणीला पडतो, तोच माणूस निवडून आला पाहिजे. आताची महानगरपालिकेची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक महाराष्ट्राचा भविष्यातला निकाल बदलू शकते, पण त्यासाठी मतदारांनी बदलणं गरजेचं आहे. अंधभक्तासारखं 56 इंचाची छाती तर सोडा, बरगड्या सुद्धा तुम्ही स्वाभिमानाने फुगू शकत नाही.